लाखो भाविकांच्या उपस्थितीत चढवला सैलानी बाबांचा संदल. पिंपळगाव सराईतून उंटिणीवरून दरगाहपर्यंत काढण्यात आला संदल. पोलिसांचा चोख बंदोबस्त. BULDHANA तालुक्यातील पिंपळगाव सराई गावाजवळ हाजी हजरत अब्दुल रेहमान उर्फ सैलानी बाबा यांची दरगाह असून दरवर्षी देशभरातून लाखो भाविक येथे भरणाऱ्या यात्रेमध्ये हजेरी लावत असतात. नारळाच्या होळीने या यात्रेचा आरंभ होत असतो. होळीच्या पाचव्या दिवशी परंपरेनुसार पिंपळगाव सराई येथील मुजावर परिवारांच्या घरातून सैलानी बाबांचा संदल एका उंटणीवरून दरगाहपर्यंत काढण्यात येत असतो. त्यानुसार 30 मार्चला रात्री 9 वाजता हा संदल पिंपळगाव सराई येथून काढण्यात आला आणि जवळपास 4 किलोमीटर पायी चालत लाखो भाविकांच्या उपस्थितीत रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास संदल दरगाहवर पोहोचला व मुजावर परिवारातील प्रमुख शेख रफिक मुजावर, हाजी शेख हाशम मुजावर, शेख शफीक मुजावर, शेख कदीर मुजावर, पंचायत समिती माजी सदस्य शेख चांद मुजावर, शेख रशीद मुजावर यांच्यासह मुजावर परिवारातील इतर सदस्यांच्या उपस्थितीत मझार ए शरीफवर विधिवत संदल चढवण्यात आला. यावेळी दरगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
30 मार्च 2024 को संदल निकला है। सैलानी बाबा का 117वां उर्स है और संदल में सभी हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई सभी क्या बोलते एकता का प्रतीक है। और ये संदल परंपरा से हमारे दादा परदादा से होते आ रहा, आज भी ये संदल हमारे फैमिली के हाथ से चढ़ाया गया और शांतता के साथ, भाईचारे के साथ सभी ने सहकार्य किए और सबके क्या बोलते संदल की मुबारकबाद। और सभी प्रशासन की तरफ से, पुलिस की तरफ से अच्छा बंदोबस्त रहा।
दरवर्षी साधारण मार्च महिन्यामध्ये सैलानी या ठिकाणी सैलानी बाबाचा उरूस किंवा संदल अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरी होते. या ठिकाणी होळीपासून हा उत्सव सुरू होतो आणि संदलपर्यंत या ठिकाणी मोठी गर्दी असते. इथे आज पाहिलं तर 2 ते 3 लाख भाविक या ठिकाणी हजर आहेत आणि आता संदल सैलानी बाबाचा जो महत्वाचा उत्सव असतो या ठिकाणी संदल पोहोचली आणि संदल चढवली गेली. हा खूप मोठ्या प्रमाणात उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. लोकांच्या मध्ये खूप मोठा उत्साह आहे. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून तसेच शेजारच्या राज्यांमधून देखील मोठ्या प्रमाणावर भाविक उपस्थित होते या ठिकाणी उत्सव.